शिरपूर तालुक्यातील लाकड्या हनुमान येथे एका शेतात असलेल्या घरावर शिरपूर तालुका पोलीस पथकाने छापा टाकून साठवलेला 33,60,000चा 480 किलो सुका गांजा जप्त केल्याची माहिती पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी केल्याची 13 एप्रिल रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास प्रसिद्धी पत्रकान्वये प्रसार माध्यमांना दिली. सदरची कारवाई 12 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास एका गोपनीय माहितीवरून करण्यात आली. या प्रकरणी संशयित मणिलाल इस्मल पावरा, राहणार लाकड्या हनुमान यास अटक केली असून न्यायालयाने त्यास 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. शिरपूर तालुका पोलिसांनी 12 एप्रिल रोजी एका गोपनीय माहितीवरून तालुक्यातील लाकड्या हनुमान येथे मणिलाल इस्मल पावरा यांच्या शेतात असलेल्या घरावर छापा टाकला. पथकास 33,00,060 रुपये किमतीचा मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवणारा 480 किलोग्रॅम सुका गांजा प्लास्टिक गोण्यामध्ये भरलेला आढळून आल्याने सदर मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस पथकाने केले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.